छत्रपती शिवाजीराजांना आपल्या किल्ल्यांबद्दल, स्वराज्याबद्दल अतोनात प्रेम होतं. गडकिल्ले म्हणजे राजांचा जीव की प्राण आणि ते राजांनी सिद्ध करून दाखवलं. शहाजी राजांना जेव्हा कैद झाली तेव्हा आदिलशहाने राजांकडे शहाजी राजांच्या बदली सिंहगड मागितला. त्यावेळी राजांचा राग अटकेपार झाला. त्यांना राग ह्या गोष्टीचा होता की आपला इतका मोलाचा किल्ला द्यावा लागणार. राजे सोनोपंत डबीर यांना म्हणतात, सिंहगड शत्रूच्या हातात जाणं म्हणजे स्वराज्याचं अवघं काळीज शत्रूच्या हाती जाणं. राजे म्हणतात, शहाजी राजांनी मला मनापासून ओळखलं असतं तर त्यांनी सिंहगड शत्रूला द्यायला मान्यता दिलीच नसती. राजे म्हणाले की शहाजी राजे हे स्वतः विश्वाचा निर्माता असून त्यांनी असं निष्काळजीपणाने वागणं खूप चुकीचं आहे. शत्रूस कधी कमी समजू नका. एखादी मुंगी सुद्धा हत्तीच्या सोंडेतून घुसून त्याचा शेवट करू शकते. म्हणून आयुष्यात कधी गाफील राहणं चुकीचं आहे. आणि तेच शहाजी राजांनी केलं. त्यामुळे राजांचं मन त्याच गोष्टीने जास्त दुखावलं. त्यातूनच समजतं की छत्रपती शिवाजी महाराजांचं गडकिल्ल्यांवर आणि या स्वराज्यावर किती प्रेम होतं.